श्री गणेशाला अर्पण करण्यास योग्य गोड प्रसाद म्हणजे ओल्या नारळाची खीर. चला तर मग इथे आपण रेसिपी पाहूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आपल्याला इथे ओलं खोबरं घ्यायचं आहे, कारण ही ओल्या खोबऱ्याची खीर आहे. त्यासाठी मी इथे असे तुकडे करून घेतलेले आहेत. ते आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे.
इथे आता आपण खोबऱ्याची बारीक अशी थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली आहे.
इथे पॅन घेतलंय मी, त्या पॅनमध्ये आता आपण दोन टेबलस्पून तूप टाकून घेऊया. तूप आपलं मेल्ट झालंय. ह्याच्यात आता आपण जे खोबरं बारीक केलं होतं ना ते टाकून घेऊया. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. हे पण आपल्याला छान ह्याच्यात आता अशी परतून घ्यायची आहे. साखर इथे मेल्ट व्हायला लागली आहे. साखर मेल्ट व्हायला लागल्यावर ह्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, म्हणजे ते पण छान परतले जातात. साखर पूर्ण विरघळलेली आहे, ड्रायफ्रूट्स पण परतले आहेत. आता आपल्याला ह्याच्यात दोन मोठे टेबलस्पून तांदळाची पिठी घालायची आहे. जर तुमच्याकडे पिठी नसेल तर तुम्ही तांदूळ पण मिक्सरला बारीक करून घालू शकता. ह्याने काय होतं ना, खीरला छान घट्टपणा येतो आणि चवीला पण खीर ही खूप छान लागते. मिश्रण आपलं छान हे परतून झालंय. आता ह्याच्यात आपण गरम केलेलं दूध टाकून घेऊया. हे छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही खीर तुम्ही नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन किंवा गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी करू शकता. ह्यात आपण आता थोडं रोज वॉटर टाकून घेऊया, त्याने खिरीची चव ही छान लागते. आता खिरीला चांगला कलर येण्यासाठी आपण इथे केशर घालतोय. फक्त एक थोडंसं छान टेस्ट येण्यासाठी किंवा खीर थोडीशी अशी दिसायला पण ह्या खिरीने छान दिसते, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसंच टाकायचं आहे. आपल्याला ह्याला आता एक छान उकळी आणून घ्यायची आहे.
आपण इथे ही झिरो नंबरची शेवया वापरतोय. ही टाकल्याने काय होतं ना, ती खीर आहे ना दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. आपल्याला जास्त नाही टाकायची, एक टेबलस्पून ही टाकायची आहे. आपण ही त्यात टाकून घेतलेली आहेत. छान आपण त्याला हलवून घेऊया. जेव्हा या खिरीला उकळी येते ना तेव्हाच हे टाकायचं आहे. त्याला शिजायला काही शेवयांना जास्त वेळ लागत नाही.
खूप ही छान घट्ट झाली खीर. अजून दोन मिनटं ह्याला आपण उकळून घेऊया. तुमच्याकडे जर खवा असेल तर तुम्ही खवा टाकू शकता किंवा मिल्क पावडर पण टाकू शकता, पण अशी जर तुम्ही केली ना साधी सिंपल पद्धतीने तरी पण ही छान लागते. इथे आपली खीर रेडी आहे. आपण ह्याच्यावर थोडंसं आता तूप घालून घेऊया, म्हणजे अजून ह्याची चव छान लागते. इथे आपण आता थोडं तूप घालून घेऊया. झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये ही तयार होते.
इथे आपली खीर रेडी आहे. चला तर मग याला आपण सर्व करून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली ना तर मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच भेटूया एका छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.